नमस्कार. आरोही खूपच घाबरलेली असते. आरोहीला खूप मोठा धक्का बसलेला असतो, कारण अक्षयची तब्येत खूपच नाजूक असते. अक्षयची शुगर लो झालेली असते. त्यावेळेला त्याला गोड काहीतरी पाहिजे असतं. आरोही म्हणत असते, बाबा बाबा तू काळजी करू नकोस, मी आहे ना, मी सगळं काही नीट करेन. बाबा तुला घाबरायची गरजच नाही आहे. आणि तेवढ्या ती एका चहाच्या टपरीवर जाते आणि त्या चहावाल्या काकांना म्हणते, चहावाले काका तुमच्याकडे काही गोड खायला आहे का? माझ्या बाबाची ना शुगर लो झाली आहे, प्लीज तुमच्याकडे एखादं चॉकलेट वगैरे असेल तरी द्या ना मला. तेव्हा लगेच ते चहावाले काका बोलतात, माझ्याकडे चॉकलेट नाही आहे पण साखर आहे. तेव्हा लगेच आरोही बोलते, चालेल मला साखर द्या. आणि ती लगेच साखर घेते आणि ती अक्षयला भरवते. पण तरीसुद्धा अक्षयला बरं वाटत नसतं. अक्षय खूपच खूपच गंभीर अवस्थेत असतो. त्याच वेळेला लगेच आरोही त्याला एका खुर्चीवर बसवते आणि त्या खुर्चीवर ना ती त्याला खेचत खेचत नेत असते. तेव्हा मात्र ते दृश्य बघण्यासारखं असतं, डोळ्यात पाणी येण्यासारखं असतं. आपली लेक आपली आपली आई बनून आपली कशी काळजी घेते हे अक्षयला बघून खूपच बरं वाटत असतं. जणू काही आरोही अक्षयची आई असल्यासारखंच वागत असते, त्याची पूर्णपणे काळजी घेत असते आणि ते दृश्य बघून खूपच हलायला झालेलं असतं. खरं सांगायचं तर आरोही आज ज्या प्रकारे ती तिच्या वडिलांची काळजी घेत असते ते दृश्य खरंच हलवणारं असतं. त्याच वेळेला आपल्याला असं पाहायला मिळतं, रमा इकडे तिकडे आरोही आणि अक्षय शोधत असते, पण आरोही आणि अक्षय रमाला कुठेच सापडत नसतात. ती सगळे रस्ते शोधत असते, रस्त्यावरून जाणाऱ्या माणसांना फोटो दाखवून ती विचारत असते, पण ते दोघंही तिला सापडतच नसतात. शेवटी रमा खूपच हताश झालेली असते आणि ती देवी आईला बोलते, देवी आई काय चाललंय तुझं? का माझी एवढी सत्व परीक्षा बघतेस? अगं कुठे कमी पडले मी की प्रत्येक वेळेला तुला माझी अग्निपरीक्षा घ्यायचीच आहे? देवी आई, आधीच माझी सगळी माणसं माझ्यापासून दूर गेलेत, आमच्यात दुरावा आलाय, पण आता तरी आता तरी माझ्या माणसांना माझ्याजवळ येऊ देत ना. देवी आई, मी खूप वर्ष वाट बघितली तेव्हा मला माझ्या मुलीचा चेहरा पाहता आला. देवी आई, असा काहीतरी असं काहीतरी कर जेणेकरून माझी मुलं माझ्याजवळ येतील, माझा नवरा माझ्याजवळ येतील, त्याच्या मनातील माझ्याविषयीची अडी कायमची पुसून जाईल. तेव्हा मात्र रमा खूपच रडत असते. तेवढ्यात तिथे आरोही अक्षयला घेऊन आलेली असते आणि त्याच वेळेला आरोही मोठ्याने हाक मारते, आई अगं आई अगं बघ ना गं बाबांना काय झालंय. तेव्हा रमा ती हाक ऐकून खूपच खुश होते आणि देवी आईच्या पाया पडत म्हणते, देवी आई शेवटी तू दाखवून दिलंस की तू आहेस आणि तू आज माझ्या लेकीला आणि माझ्या नवऱ्याला माझ्या जवळ आणलंस. आणि लगेच रमा त्यांच्या जवळ जाते आणि म्हणते, आरोही आरोही बाळा, काही काळजी करू नकोस, बाबाला अगदी बरं वाटेल. आणि रमा स्वतःच्या पर्समधील एक चॉकलेट काढते आणि ते अक्षयला भरवते. अक्षय जेव्हा ते चॉकलेट खातो तेव्हा मात्र त्याला खूप बरं वाटत असतं. त्याच वेळेला लगेच आरोही म्हणते, आई आम्ही खूप दमलोय, आज आपण इथेच आराम करूया का? तेव्हा लगेच रमा बोलते, हो चालेल, कारण माझ्यासाठी तर तुम्ही दोघं माझ्या सोबत आहात, हाच आनंद जास्त आहे. आणि रमा लगेच अक्षयला खुर्चीवरून खाली बसवते आणि स्वतःच्या मांडीवर झोपवते, डोक्यावरती थोपटत असते. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी अक्षय बोलतो, खरं सांगू का रमा, तू हे जे काही करतेस ना ते मला नाही आवडत आहे. रमा हे सर्व थांबव, कारण मला या गोष्टींचा त्रास होतोय. तेव्हा लगेच रमा बोलते, काय चाललंय, मला सुद्धा त्रास होतोय, प्लीज जरा तुम्ही तरी समजून घ्या ना, तुमचं हे वागणं खरंच खूप चुकीचं आहे आणि मला या वागण्याचा खूप त्रास होतोय, प्लीज प्लीज असं नका ना वागू. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो, ती खूपच चिडचिड करत असते. शेवटी ती मोठ्याने बोलते, आता सगळं काही समाप्त झालंय, आता मला या विषयावरती कोणताच वाद घालायचा नाही आहे, प्लीज हा वाद इथल्या इथे थांबवा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो, ती खूप चिडचिड करत असते. शेवटी ती मोठ्याने बोलते, आता गप्प बसायचा, आता मला हा वादच नको आहे, तुम्ही जर का हा वाद इथल्या इथे थांबवला तर बरं होईल आणि प्लीज हा वाद इथल्या इथे थांबवा. तेव्हा लगेच आरोही बोलते, आई बाबा काय चाललंय, अरे नका ना भांडू तुम्ही, बाबा अरे तुझी तब्येत बरी नाहीये ना तरी सुद्धा तू असं का वागतोस? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, आरोही बाळा तू नको काळजी करूस, मी अगदी व्यवस्थित आहे, तू कशाला काळजी करतेस बाळा, मी अगदी व्यवस्थित आहे. तेव्हा लगेच रमा बोलते, कळतंय ना तुम्हाला तिला किती त्रास होतोय, जरा तिच्या मनाचा विचार करा. तेव्हा लगेच अक्षय मोठ्याने बोलतो, ते तू सांगायची गरज नाही मला, मी माझ्या मुलीच्या मनाचा विचार करणारच. तेव्हा लगेच मोठ्याने रमा बोलते, आता शांत झोपा, कारण जास्त करून तुम्हाला झोपेची गरज आहे, तुम्हाला काही काही गोष्टी कळत नाहीयेत, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मला आता या गोष्टीमध्ये पडायचं नाही आणि मला या गोष्टीचा विचारच करायचा नाहीये, प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा. तेव्हा मात्र आरोही खूपच चिडलेली असते. आरोही मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपल्यातच जमा आहे आणि हा विषय जर का इथल्या इथे संपला तर बरं होईल, प्लीज हा विषय अजिबात काढू नका.
तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो, ती खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच रमा बोलते, अहो शांत झोपा ना जरा, आराम करा. तेव्हा अक्षय शांत झोपतो. तर इकडे इरावती मात्र मालविकाला म्हणत असते, तो अक्षय कसा अजून आला नाही, तो आतापर्यंत यायला पाहिजे होता. तेव्हा लगेच मालविका बोलते, मला नाही माहिती, आणि तसंही ते काही मला काही सांगत नाहीत, ते प्रत्येक वेळेला स्वतःचं तेच खरं करतात, आणि तसंही त्या माणसाशी बोलण्यात मला इंटरेस्ट राहिलाच नाही. तो माणूस कसा आहे तुम्हाला तर माहितीच आहे ना. अहो त्याचं अजून सुद्धा त्या रमावरती प्रेम आहे स्पष्टपणे दिसतंय. तेव्हा लगेच मोठ्यानी इरावती बोलते, मग तुला कशाला आणलंय, तुला त्याच्या बाजूने करायचंय, कळतंय ना? अगं पण तुला ते जमतच नाहीये, अक्षयला ओढ ना स्वतःच्या बाजूने. तेव्हा लगेच मालविका बोलते, तो तसला माणूस नाही, तुम्ही कितीही प्रयत्न करा तरी सुद्धा तो त्याच्या बायकोशी एकनिष्ठ आहे आणि तो माझ्यावरती कधीच प्रेम करणार नाही. तेव्हा इरावती बोलते, मग कशाला थांबतेस इथे, जा ना निघून, तुला कळलंय ना त्याचं तुझ्यावरती प्रेम नाही म्हणून, मग निघ इथून, अजिबात थांबायची गरज नाही. तेव्हा मात्र मालविकाला खूपच राग आलेला असतो. मालविका लगेच मोठ्याने बोलते, बस झालं, आता मला विषय ताणायचा नाहीये, हा विषय जर का इथल्या इथे बंद केला तर बरं होईल, प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा आणि हा विषय आता ताणू नका. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी मालविका बोलते, आता सगळं संपल्यातच जमा आहे. त्यावेळेला लगेच इरावती बोलते, हो ना, सगळं संपल्यातच जमा आहे ना, मग जरा विचार कर तू कसं वागतेस ते, कारण तुझ्या वागण्याचा त्रास होतोय त्रास. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. इरावती खूपच चिडलेली असते. इरावती मोठ्याने बोलते, निघ इथना ग, उगाच माझं डोकं खाऊ नकोस आणि मला या गोष्टीचा आता त्रास व्हायला लागलाय, प्लीज जरा शांत बसशील का? तेव्हा लगेच मालविका बोलते, मी तर शांतच आहे, तुम्ही असा विचारच का करताय, मला तर आता कळून चुकलंय की तुम्ही किती खोटारडे आहात त्या. तेव्हा लगेच इरावती बोलते, गप्प बस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी अक्षयला कळेल का की रमाचं त्याच्यावरती किती प्रेम आहे? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.